आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरामध्ये पूज्य स्वामी आदित्य देवजी यांच्या मार्गदर्शनाखाली एकवीस ते सव्वीस मे या कालावधीत युवा संस्कार योग साधना शिबिराचं आयोजन केलं गेलं. शारीरिक, मानसिक स्वास्थ्य आणि चारित्र्यसंपन्न आध्यात्मिक राष्ट्र निर्माण करण्यासाठी ही योग साधना महत्त्वाची आहे. योग केल्यामुळे शारीरिक आजारांपासून आपण वाचू शकतो. याविषयी योग तज्ज्ञ अविनाश आणि कल्पना ठोकळ यांनी माहिती दिली आहे.
आता हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या जुन्या आहेत त्या आता परत यायला लागल्या आणि ते परमपूज्य स्वामीजींनी आपली भारतीय संस्कृती टिकून ठेवण्यासाठी केलेलं आहे. तर ज्याच्यामध्ये पारंपरिक दंड बैठक, तर पहिला बैठकीचा अभ्यास आहे साधारण बैठक. यस, एक करो, दो दो बार करना है, दो दो तीन तीन बार बार, हा संपूर्ण बैठक, बस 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 तीन बार. आणि ज्यावेळेस आपण समोर टाळी वाजवतो अशी तर एकशे आठ पॉईंट आपले ऍक्टिव्ह होतात आणि पर्यायाने आपण दिवसभर उत्साही आणि आनंदी राहतो. इसका सबका अभ्यास ये योग से होता है. सुबह से मतलब पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत संपूर्ण शरीराचा जर व्यायाम असेल करायचा असेल तर तो, तो केवळ आणि केवळ योगमध्ये होतो, बाहेर दुसरीकडे हा होत नाही. ठीक आहे, तो चलो ये करते हैं. तीन व्यायाम के प्रकार हो गए, चौथा है आसन. आज सर्वात आधी आपण पोटावरचे पाठीवरचे चार आसन, पोटावरचे चार आसन घेऊया आणि त्यानंतर मग आपण आठ प्राणायाम आणि मध्ये मध्ये सूक्ष्म व्यायाम घेऊया. तो सभी करते स्ट्रेचकडे डोकं करायचे, पाठीमागे पाय करायचे आहे आणि पाठीवरचे काही आसने करायचे जे वजन कमी करण्यासाठी आहेत आणि मेरुदंडासाठी आहेत. मेरुदंड आणि वजन कमी करण्यासाठी आसन करणं करत आहोत आपण. हा एकदम.
संगमनेर शहरातील अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण यांनी या योग प्रशिक्षणाचा लाभ घेतला. यावेळी पतंजली योग समितीचे विनोद राऊत, विजयजी देशमुख, प्रकाश गोडगे आणि सर्व सदस्य यांनी या भव्य योग शिबिराचं आयोजन केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear, Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.